तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा असते, तर परफेक्ट ब्लाऊज शिवता येत नाही, तर त्याच्यावर उपाय काय आहे तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं सर्व काही माहिती मिळणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नाहीत. बऱ्याच जणी कमेंटही करत होत्या की ताई व्हिडिओ का टाकत नाहीत, बऱ्या नाहीत का, हे असे सर्व काही तुमचे प्रश्न होते. पण काही कारणांमुळे मी व्हिडिओ टाकले नाही. तर 2-3 महिने, 3-4 महिने झाले असतील मी व्हिडिओ टाकले नाही. बऱ्याच जणींना माझे व्हिडिओ आवडत होते, त्याच्यातून त्यांना काहीतरी शिकायला मिळत होतं, परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकत होत्या त्या. तर प्रथम सर्वांना माफी मागते, कारण माझी व्हिडिओची तुम्ही वाट पाहत होतात आणि मी व्हिडिओ टाकले नव्हते. तर तुम्हीही समजून घ्यायचं आहे, काही कारणामुळे मी व्हिडिओ टाकलेले नव्हते. मी तेच तेच तुम्हाला सांगत आहे. आता इथून पुढे तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. कंटिन्यू व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. तर त्यानंतर आज मी या विषयावर बोलणार आहे की आपले व्हिडिओ का येत नव्हते किंवा ब्लाऊज पेपर पॅटर्न घेतल्याच्या नंतर काय फायदे आहेत, ब्लाऊजचे पॅटर्न कोणत्या साईजचे आहेत, किती साईज आहेत, किती साईजमध्ये अगदी बऱ्याच जणींना परफेक्ट ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा असते, पण त्यांना मापे वगैरे व्यवस्थित घेता येत नाहीत. त्या महिलांनी सुद्धा हा व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा, म्हणजे तुमची मदत होईल. कारण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला की तुम्हाला समजणार आहे, तुमच्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुका जी आहेत ती तुम्हाला या पेपर पॅटर्न सुधारणार आहेत. सॉरी. तर त्यानंतर व्हिडिओ म्हटलंच आहे तुम्हाला की आपले व्हिडिओ येत नव्हते, तर त्याचं कारण आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर नाही करू शकत. आणि त्यानंतर राहिला प्रश्न, तर आता वन पीस असेल किंवा परफेक्ट ब्लाऊज, शॉर्ट व्हिडिओ मी कधी मध्ये टाकत होते तर ते तुम्ही पाहिलेच असतील. काल परवा पण मी नवरीच्या ब्लाऊज, म्हणजे माझं काम चालूच होतं, कटिंगचं काम चालूच होतं किंवा ब्लाऊजची जी कामे आहेत कस्टमरची ती पण माझे चालूच होते, पण मला व्हिडिओ जी शूट करायला वेळ भेटला नव्हता. व्हिडिओ करायचा म्हटल्याच्यानंतर खूप वेळ असतो त्याच्यामध्ये, व्हिडिओ शूट करायचा, त्याला एडिट करायचं, अपलोड करायचा, डाउनलोड करायचा, सर्व काही त्याच्यामध्ये वेळच आहे. एक व्हिडिओ जर तयार करायचा म्हटलं तर कंप्लीट 1-1.5-2 तास तरी जात असतात. तर तरी पण मी वेळात वेळ काढून इथून मागे मी व्हिडिओ टाकत होते, तसाच मी आता इथून पुढे हे तुमच्यासाठी व्हिडिओ मी टाकणार आहे. कारण माझे व्हिडिओ पाहून मला कमेंटद्वारे किंवा मॅसेजच्या दरम्यान त्यांनी भरपूर ताईंनी मला कमेंट केले होते आणि मॅसेजही केले होते की ताई तुमच्यामुळे आम्ही परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकलेला आहे. तर हे सर्व जे काही तुमचे प्रश्न होते ना, आता इथून पुढे पण ते सॉल्व्ह होणार आहेत. त्यासाठी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. आणि आणखीनही मी तेच सांगते की माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील, तुमचा जे काही प्रश्न असेल ब्लाऊजबद्दलचा ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात किंवा मॅसेजद्वारे विचारू शकतात. तर कमेंट तुम्हाला म्हणजे काय प्रॉब्लेम आहे ब्लाऊज शिवण्यामध्ये तर ते तुम्ही बिनधास्त कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचा रिप्लायही दिला जाईल किंवा त्याच्यावर मी तुमचं व्हिडिओ जे आहे ती त्याचं सोल्युशन तुम्हाला दिलं जाईल. त्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा. आता आपण पॅटर्नविषयी बोलणार आहे. तर आपल्याकडे कटोरी blouse, prince tuck, four tucks आणि बोट नेक आणि स्टँड कॉलर. स्टँड कॉलर किंवा बोट नेकचे जास्त तर महिला शिवत नाहीत. परफेक्ट तर कटोरी ब्लाऊज आणि फोर टक्स, प्रिन्स कट ह्या तीन पॅटर्नचे क्वांटिटीमध्ये ऑर्डर असतात. तर माझे ऑर्डरची जी कामं आहेत ती चालूच होतात, पण मी व्हिडिओ टाकत होते, कधीतरी शॉर्टमध्ये टाकत होते, पण माझे ऑर्डर जे आहेत ती कंटिन्यू जात होते. परफेक्ट मापं घेता येत नाही, तुम्हाला मार्जिनसहित पॅटर्नमध्ये सर्व काही माहिती दिली जात असते. 28 ते 48 साईजपर्यंत पूर्ण सेट अवेलेबल आहे. आणखीन मी तुम्हाला तेच सांगते, कटोरी ब्लाऊजचा असेल, फोर टक्स असेल किंवा प्रिन्स कट ह्या प्रकारचे जे ब्लाऊज आहेत तर ते तुम्हाला 28 ते 48 साईज म्हणजे आता बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की 28, 30, 32 अशा साईज जे आहेत त्या म्हणजे काय, कारण ग्रामीण भागातून महिला असतील तर त्यांना समजत नाही. छातीचा आपण ज्यावेळेस चौथा भाग घेत असतात घडी घेताना, त्यावेळेस आपण 8ची घडी, 7ची घडी, 7.5ची घडी, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 2 इंचाची मार्जिंग असते किंवा 1.5 इंचाची मार्जिंग असते. तर हे मार्जिंग सोडून आपण काय करत असतात, चौथा भाग कितवा भाग आहे आपला, समजा तुम्ही 8ची जर घडी घेतली त्याच्यामध्ये 2 इंच 1.5 इंच मार्जिंग घेत असतात. 8ची घडी असेल तर 8चा पाडा तुम्ही 4 वेळेस म्हटला तर तुमची साईज किती होणार आहे, 32 साईज. किती होणार आहे, 32 साईज. तसंच 7चं घडी असेल, 7मध्ये तुम्ही 4 वेळेस पाडा म्हणला तर ते किती होणार आहे, 28. अशा पद्धतीने 28, 30, 7ला किती येणार आहे 28, 7.5ला येणार आहे 30, पुन्हा 8ला येणार आहे 32, त्यानंतर 8.5ला येणार आहे 34, 9ला येणार आहे 36, 9.5ला येणार आहे 38. अशा पद्धतीने आपली सिरीज चालू असते. तर हे 28 ते 48 साईजचे आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल असते. हे एवढं सांगण्याचं कारण एकच आहे की बऱ्याच जणींच्या मला कमेंट येत होत्या किंवा ज्यावेळेस त्या कॉल करत होत्या त्यावेळेस त्यांचा प्रश्न असा येत होता की ताई 28 साईज म्हणजे आमची घडी एवढी आहे. तर मी त्यांना या पद्धतीने सांगत होते, पण ते तुम्हाला कॉलवर न विचारता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे, कारण बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असू शकतो त्यासाठी. तर हा जो पेपर आहे तो आहे आपला आर्ट पेपर आहे. व्हाईटमध्ये जो आहे तो आर्ट पेपर आहे, पिवळ्यामध्ये जो आहे तो कार्ड सीट पेपर आहे. प्राइस त्याच्या वेगळे आहे. तर हे बघा, हा जो आहे तो पिवळा आहे. तर हे अशा पद्धतीने मी सेट तयार करून ठेवत असते. तर 5 साईज ऑर्डर करायचे असतील तुम्हाला, कोणत्याही तुम्ही तुमच्या आवडीच्या 5 साईज ऑर्डर करू शकता. तुम्हाला 5 साईज आता 34 पाहिजे असेल, 36 पाहिजे, तुमच्या जी काही जवळपासचे ब्लाऊज शिवत असताल तुम्हाला क्वांटिटीमध्ये तेच ब्लाऊज शिवायला येत असतील. 32 साईज, 34 साईज, 38 साईज, 40 साईज अशा अधूनमधून येत असतील, तर त्या पद्धतीने तुम्ही ऑर्डर करू शकतात. 5 साईज ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही 5 साईज ऑर्डर करू शकता. 6 साईज ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही 6 पण साईज ऑर्डर करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर पूर्ण सेट ऑर्डर करायचा असेल 28 ते 48 साईज, टोटल 11 साईज आहेत, तर त्याची पण तुम्ही पूर्ण साईजची ऑर्डर करू शकता. तर ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर जो आहे तो खाली दिलेला आहे, तिथे तुम्ही फक्त व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे. तुमचा जो काही प्रश्न आहे ते तुम्ही विचारू शकता. ज्यावेळेस तुम्हाला जास्त काही म्हणजे ऑर्डरच करायची असेल तर त्यावेळेस तुम्ही कॉल पण करू शकता. कॉल संध्याकाळी 7च्या नंतर रिसीव्ह केला जाईल आणि सकाळी 7च्या नंतरच सगळ्यांचे कॉल रिसीव्ह केले जाईल, कारण मी रिटर्न कॉल जे आहे ते तुम्हाला लावले जातात. टायमिंग मी ठेवलेला आहे, दिवसभर मला टाईम नसतो. तर त्यानंतर आणखीन एक राहिलेला प्रश्न आहे की मला कॉलच्या दरम्यान 2-4 जणींनी मला सांगितलेलं आहे की ताई तुमची पॅटर्नची कॉपी होत आहे आणि असं आम्हाला पुढच्यांकडून ज्या ताईंना इमानदारीने आहेत त्या ताईंना सांगितलेलं आहे की ताई आम्हाला असे पुढचे बोललेले आहेत की आपण त्या ताईंचा सेट अवेलेबल करायचा, म्हणजे ऑर्डर करायची आणि त्याची कॉपी करून आपण मार्केटमध्ये विकायची. असे मला दोघी तिघींचं एक वर्षात भरपूर जणी, 2-4 जणींचा मला असा कॉल आलेला होता. त्या बोललेल्या आहेत, त्यांना माझ्याबद्दल काहीतरी वाटलं असेल म्हणून त्यांनी त्यांचं मन जे आहे ते माझ्यापुढे व्यक्त केलं. पण त्यांनाही मला सांगायचं आहे की मी माझ्या स्वतःच्या नॉलेजने किंवा मी स्वतःच्या माझ्या जे काही कष्ट आहे त्यातून मी हे काम जे आहे ती माझ्या ज्या काही गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. आज तुम्ही जर त्याची कॉपी करून जर मार्केटमध्ये विकली तर ते तुम्हाला किती दिवस होणार. आता भरपूर सारे यूट्यूबर आहेत ब्लाऊजबद्दलचे, ते ज्याची त्याची कटिंगची पद्धत वेगळी आहे, स्टिचिंगची पद्धत वेगळी आहे, जी काही मापे घ्यायची आहेत ती वेगळी वेगळी आहे. तर आज तुम्ही जर माझा सेट अवेलेबल केला आणि त्याच्यावरून तुम्ही जर विक्री केली तर ते तुम्हाला पचणार आहे का? नाही. कारण स्वतः कष्ट करून जगलेलं आणि दुसऱ्याच्या याच्यावर जगलेलं हे तुम्हाला सांगण्याचं म्हणजे मी सांगण्यापेक्षा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. हेही सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की मी इग्नोर केलं. 1-2 ताईंनी अगोदर मला सांगितलं होतं, पण मी इग्नोर केलं. ताई म्हटलं की त्यांची इमानदारी त्यांच्यासोबत राहू द्या, मी माझ्या इमानदारीने कष्ट करणार आणि मला इमानदारीने कष्टाचं फळ मिळणारच. तर त्यासाठी तर म्हणजे असं हेही सांगण्याचं एवढंच होतं की एक दोघी जणी खरंच रिक्वेस्ट करायला लागले की ताई तुमची कॉपी होते, कॉपी होते. म्हटलं जाऊ द्या, आज एकाने सांगितलं, दुसऱ्याने सांगितलं, मी इग्नोर करत गेले. आणि आणखीनही तिसऱ्याचा चौथ्याचा जर कॉलवर मला बोलत असतील तर मला गरजेचं आहे की व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबतही मला ते शेअर करावं लागेल म्हणून. तर मला जी काही नॉलेज आहे किंवा मला ब्लाऊजबद्दलचं जी काही माहिती आहे मी इमानदारीनं तुमच्यासोबत शेअर करत असते. तुमचे जे काही प्रश्न आहेत छोटे छोटे, जास्त म्हणजे आता खूप खूप गरिबातले असतील किंवा त्यांची म्हणजे घरात परिस्थिती एकदम अशी बेकार असेल, त्यांना कुठलंच साधन नसेल, त्यांना काहीतरी ही शिकल्याच्या नंतर एवढंच माझं म्हणणं आहे की शिलाई काम शिकल्याच्या नंतर घरात महिला ज्या आहेत ती काहीतरी चार पैसे कमवू शकते. त्यासाठी मी हे माध्यम जे आहे ते यूट्यूबचं चालू केलेलं होतं आणि इथून पुढे हे चालूच राहणार आहे. फक्त आणि फक्त हे 2-3 जे महिने आहेत ते माझे व्हिडिओ मी टाकलेले नाहीत, तर त्याचं कारण माझं दुसरं आहे. त्याच्यामुळे मी आणखीनही म्हणते की खूप जणी वाट पाहत होत्या माझ्या व्हिडिओची, तर त्याबद्दल आणखीन एकदा मी माफी मागते, कारण माझ्यामुळं तुमचं काहीतरी चांगलं होत असेल किंवा त्याच्यातून काहीतरी शिकायला भेटत असेल. मला जितकं नॉलेज आहे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर त्याबद्दल. तर चला आता इथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत जाईन. कंटिन्यू तुम्ही फक्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत असतं. तुमच्या मैत्रिणीला सांगायचं असेल किंवा मी टोटल 28 ते 48 साईजच्या सिरीज पण टाकलेल्या आहेत. कटोरी ब्लाऊज, 4 टक्स, प्रिन्स टक ह्या ब्लाऊजच्या सिरीज पण टाकलेल्या आहेत अगोदर कटिंगच्या, त्या पण तुम्ही पाहू शकतात आणि ब्लाऊज कट करून पाहू शकता. साईजनुसार शोल्डर किती घ्यायचा आहे, मोंडा किती घ्यायचा आहे, गळा, बरेच प्रश्न असतात ब्लाऊज म्हटल्याच्या नंतर. कुणाचं शोल्डर उतरत असेल, कुणाचं काही खूप सारे प्रश्न असतात. कटोरीचे टक्स व्यवस्थित येत नाही, हे छोटे छोटे जे काही गोष्टी आहेत ना, मी सर्व गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही उषा फॅशन सर्च केलं की तुम्हाला सर्व काही तुमचे प्रश्न जे आहेत ती सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला हेच सांगायचं होतं की पॅटर्नविषयी माहिती किंवा कॉपी होत आहे, व्हिडिओ काय येत नाही तर त्याचे सर्व जे काही हे प्रश्न होते ना तुमचे, मी आज शेअर केलेले आहेत. आणि नक्की आता इथून पुढं नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी तुम्ही पाहत राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, लवकरच तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला काय शिकण्याची इच्छा आहे ते पण मला कमेंटद्वारे सांगू शकता. तर बाय, भेटू.